नमस्कार मित्रांनो, Changbhal News चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत खुशखबर आहे म्हणावं लागेल, कारण मुख्यमंत्री बळीराजा वीज योजना, मोफत वीज योजना ही सुरू झालेली असून त्याचा ऑफिशियल जी आर हा गव्हर्नमेंटनं काढलेला आहे. तर नेमकी ही योजना कशा पद्धतीनं असणार आहे? साडेसात एच पी मोटारपर्यंत जे शेतकऱ्यांची मोटार आहेत त्यांना संपूर्ण शंभर टक्के वीज बिलं ही माफ होणार आहेत. तर नेमकी जी आरमध्ये काय काय लिहिलेलं आहे ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. महाराष्ट्र राज्यात मार्च दोन हजार चोवीस अखेर सत्तेचाळीस पॉईंट एक्केचाळीस लाख इतके कृषी पंप ग्राहक आहेत. सदर ग्राहकांना महावितरण कंपनीमार्फत वीज पुरवठा करण्यात येतो. एकूण ग्राहकांपैकी सोळा टक्के कृषी पंप ग्राहक असून ऊर्जेच्या एकूण वापरापैकी सुमारे तीस टक्के ऊर्जेचा वापर कृषी क्षेत्रासाठी होतो. कृषी ग्राहकांचा सध्याचा एकूण वार्षिक वीज वापर एकोणचाळीस हजार दोनशे शेहेचाळीस द ल यू आहे. प्रामुख्याने सदर विजेचा वापर कृषी पंपास वीज पुरवठा करण्यासाठी होतो. सद सद्यस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्य नियामक आयोगाच्या नि निदर्शनानुसार संपूर्ण राज्यात कृषी वाहनावरील शेतकऱ्यांच्या कृषी पंपाला रात्रीच्या काळात दहा किंवा आठ तास किंवा दिवसा आठ तास थ्री फेज वीजची उपलब्धता चक्राकार पद्धतीने करण्यात येते. जागतिक हवामान बदल आणि अनियमित पर्जन्यमानामुळे राज्यातील कृषी व्यव व्यवसायावर दुष्परिणाम झालेला असून शेती करणाऱ्या शेतकऱ्यांवर नैसर्गिक आपत्ती ओढावलेली आहे. राज्यातील शेतकरी अडचणीत आलेला आहे. त्याकरिता राज्य शासनाकडून शेतकऱ्यांना मदतीचा हात देणे आवश्यक आहे. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्य शासनाने राज्यातील सात पॉईंट पाच एच पी पर्यंतच्या शेतकऱ्यांना कृषी पंपांना मोफत वीज पुरवठा करण्याचे धोरण घेतलेले आहे. माननीय उपमुख्यमंत्री वित्त व नियोजन यांनी दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी पावसाळी अधिवेशन दोन हजार चोवीसमधील अर्थसंकल्पीय भाषण मुद्दा क्रमांक शंभर अन्वये खालीलप्रमाणे घोषणा केलेली आहे. भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे याची आपल्याला जाणीव आहे. मात्र गेल्या काही वर्षामध्ये झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामानामध्ये तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्याला भोगावे लागत आहेत. अशा अडचणीत असलेल्या राज्यातील शेतकरी बांधवांना मदतीच्या हाताची गरज आहे. त्यासाठी त्यांना दिलासा देणारी मुख्यमंत्री बळीराजा वीज योजना मी आता घोषित करत आहे. याद्वारे शेतकऱ्यावर होणाऱ्या वीज बिलाचा भार उचलणे शासनाने ठरवले असून राज्यातील चव्वेचाळीस लाख तीन हजार शेतकऱ्याच्या सात पॉईंट पाच अश्वशक्ती क्षमतेपर्यंतच्या शेतीपंपाला पूर्णतः मोफत वीज ही पुरवली जाईल. याकरिता चौदा हजार सातशे साठ कोटी रुपये अनुदान स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येणार आहेत.
त्यानुसार राज्यातील महावितरण कंपनीच्या कृषी ग्राहकांच्या मदत करण्याच्या दृष्टीनं व त्यांची थकबाकी वाढू न देण्याच्या दृष् उद्देशाने मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस राबवण्याची बाब शासनाच्या विचारधानी होती. भारतीय शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वाच वातावरण बदलामुळे मोसमी हवामानामध्ये तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहेत. अशा अडचणीत असलेल्या राज्यातील सात पॉईंट पाच एच पी मोटारपर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना एप्रिल दोन हजार चोवीसपासून मोफत वीज देण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस राबवण्यात मान्यता देण्यात आलेली आहे. योजनेचा कालावधी स हा अशा पद्धतीने असणार आहे. सदर योजना पाच वर्षासाठी एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीस पर्यंत राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. मात्र तीन वर्षाच्या कालावधीनंतर सदर योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधी योजना राबवण्याबाबतचा निर्णय घेण्यात येईल. यासाठी पात्रता हे शेतकरी असणार आहेत. राज्यातील सात पॉईंट पाच एच पी मोटारपर्यंतच्या शेतीपंपाचा मंजूर भार असणारे सर्व शेतीपंप ग्राहक या योजनेचा लाभ घेण्यास पात्र राहतील. ही योजना अंमलबजावणीची पद्धत कशा पद्धतीने असणार आहे ते पाहूयात. एप्रिल दोन हजार चोवीसपासून सात पॉईंट पाच एच पी पर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना मोफत वीज मिळणार आहे. शासनास विद्युत अधिनियम दोन हजार तीन कलम पासष्ट अन्वये कोणत्याही ग्राहकांना अथवा ग्राहक वर्गवारीला अनुदान देऊन त्यानुसार अनुदानित वीर वीज ल दर लागू करण्याचे अधिकार प्रदान करण्यात आलेले आहेत. त्यानुसार वीज बिल माफ का केल्यानंतर सदर सदर वीज दर सवलतीपोटी रक्कम शासनाकडून महावितरण कंपनीला अग्रिम स्वरूपात वर्ग करण्यात येईल. सध्या देण्यात येणारी वीज दर सवलत रुपये सहा हजार नऊशे पंच्याऐंशी कोटी अधिक वीज बिल माफीनुसार सवलत रुपये सात हजार सातशे पंच्याहत्तर कोटी असे वार्षिक वीज दर सवलतीपोटी प्रत्येक वर्षी रुपये चौदा हजार सातशे साठ कोटी शासनाकडून महावितरण कंपनीला अदा करण्यात येतील. या रकमेमध्ये योजना कालावधीत बदल झाल्यास त्याप्रमाणे महावितरण कंपनीस शासनाकडून रक्कम वर्ग करण्यात येईल. मागेल त्याला सौर कृषी पंप देण्याचे धोरण शासनाकडून ठरवण्यात आलेले आहे. मोफत वीज बिल योजनेसाठी वार्षिक अंदाजे एकूण रुपये चौदा हजार सातशे साठ कोटी महाराष्ट्र वीज वितरण कंपनी मर्यादित यास कृषी पंप अनुदान सर्वसाधारण वर्गवारीकरता लेखार शीर्ष क्रमांक अठ्ठावीस झिरो पंधरा पाचशे बहात्तर अनुसूचित जाती वर्गवारीकरता लेख शीर्ष अठ्ठावीस झिरो पंधरा सहाशे एकसष्ट व अनुसूचित जमाती वर्ग वारीकरता लेखा शीर्ष अठ्ठावीस झिरो पंधरा सहाशे चौदा म मधील तरतुदीनुसार भागवण्यास माग मान्यता येण्यात येणार आहे. लेख शीर्षकाखाली सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये अर्थसंकल्पित असणाऱ्या निधी व्यतिरिक्त आवश्यक असणारा उर्वरित निधी पुरवणी मागणीद्वारे अर्थसंकल्पित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर योजना शासन निर्णयानुसार राबवण्याची जबाबदारी सर्वस्वी महावितरण कंपनीची आहे. आवश्यकतेनुसार महावितरणाने सदर योजना राबवण्याची कार्यपद्धती तयार करावी. या निर्णयानुसार महावितरण कंपनीने तात्काळ अंमलबजावणी ही सुरू करून शासनास नियमितप्रमाणे त्रैमासिक अहवाल सादर करावा. सदर शासन निर्णय माननीय मंत्रिमंडळ मंडळाने दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने निमंत्रित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेला असून त्याला संकेत क्रमांक अशा पद्धतीने आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, ही होती जी योजना आहे त्याबाबतची संपूर्ण माहिती. आपल्यात काय प्रश्न असतील तर कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.